नमस्कार मित्रांनो, मी Sulakshana Mhatre माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. दिवाळी जवळ आलेली आहे आणि मस्तपैकी चकलीचा आणि फराळांचा आपल्याला जसं सुरुवातीला फराळांमध्ये आपण चकली बनवतो आणि ती चकलीची रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर मी इकडे घेतलेले आहे रेशनचे तांदूळ. बघा, हे मस्तपैकी तांदूळ रेशनचे धुवून आणि सुकवून घेतलेले आहे. त्याला 3-4 पाण्यामध्ये धुवायचे आहेत आणि सुकवून घ्यायचे. त्यानंतर इथे टाकण्यासाठी बघा, आता हे तांदूळ मी 1 किलो घेतलेले, लक्षात घ्या. 1 किलोसाठी लागणारं साहित्य बघा, 100 ग्राम मुगाची डाळ घेतलेली आहे, 100 ग्राम साबुदाणे घेतलेले, 100 ग्राम उडदाची डाळ घेतलेली आहे, 100 ग्राम आपली चण्याची डाळ घेतली. आता इथे घेतलेले आहेत 8 चम्मच आपले धने, 3 चम्मच आपले घेतलेले जिरं आणि 1 चम्मच घेतलेला आहे ओवा. आता हे सगळं साहित्य आपल्याला स्लो गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण हे तांदूळ भाजून घेऊया. गॅस मी आधीच ऑन करून ठेवलेला आहे आणि मंद आचेवर थोडंसं लालसर झाले पाहिजे असे आपण भाजून घेणार आहोत. तर तुम्ही बघा, रेशनचे तांदूळ आपण घेतलेले आणि गॅस हा नेहमी स्लो ठेवायचा आहे, मंद आचेवरच हे भाजायचं आहे. फास्ट गॅस करून भाजायचं नाही आहे. जोपर्यंत करपूस भाजून होत नाही तोपर्यंत हे आपल्याला असं हलवायचं. तर इथे बघू शकता, एक 5 मिनिटं आपण मंद आचेवर तांदूळ भाजून झाले. तर तुम्हाला कळत नसेल की हे कसे भाजले का कच्चे राहिले असं जर वाटत असेल तर बघा, थोडेसे हे तांदूळ असे प्लेटमध्ये असे घ्यायचे, थोडे जरा गार झाले की मग असं हलवून बघा की याचा चुरा होतोय. आलं लक्षात? तर चुरा होतोय म्हणजे तुमचे तांदूळ मस्तपैकी भाजून झाले. आता आपण हे तांदूळ भाजले काढून घेऊ. तर तांदूळ भाजले आपण काढून घेतले. तर आपण मुगाची डाळ टाकू आणि मुगाची डाळ ही भाजायला घेऊ. तिला पण असं 2 ते 3 मिनिटं मस्तपैकी थोडी लालसर होण्यापर्यंत आपण हिला मंद आचेवरच एक 2 ते 3 मिनिटं भाजूया.
तर बघा, 2 ते 3 मिनिटात आपली मुगाची डाळ अशी बघू शकता भाजून झाली. आता हिला पण आपण काढून घेऊया. तर इथे आता मी टाकलेली उडदाची डाळ. उडदाच्या डाळीला थोडी पाण्यातून धुवून लगेच टाकलेली आहे, कारण हिला पावडर लागलेली असते. तिला पण असंच आपण 2 ते 3 मिनिटं भाजूया. तर बघू शकता, उडदाच्या डाळीचा सुद्धा रंग असा खरपूस आपण भाजून घेतलेला आहे. तर हिलाही आपण काढून घेऊया. तर आता इथे आपण चण्याची डाळ टाकलेली आहे. त्या चण्याच्या डाळीला सुद्धा आपण असंच 2 ते 3 मिनिटं खरपूस भाजून घेऊया, म्हणजे हिचा कच्चेपणा पण निघून जाईल आणि चकलीला मस्तपैकी असा स्वाद येईल. तर बघा, 2 ते 3 मिनिटात आपली चण्याची डाळ सुद्धा मस्तपैकी अशी खरपूस भाजून निघलेली आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे भाजलेली आहे. आता आपण तिला काढून घेऊया. आपण इथे टाकलेले आहेत कढईमध्ये साबुदाणे. साबुदाणे सुद्धा 2 ते 3 मिनिटं असं मस्तपैकी खरपूस आपण भाजून घेऊया. याचा काही कलर बदली होत नाही. मग तुम्हाला जर कळत नसेल तर तुम्ही एक 2 ते 3 मिनिटाचा टायमिंग लावून त्याला भाजून घ्या. बघू शकता, साबुदाणे भाजताना कधी साबुदाणे भाजल्यावर कलर येत नाही, बघा येतो का नाही, म्हणून त्याला तुम्ही टायमिंग लावूनच भाजा, 2 ते 3 मिनिटं.
मी हातानेच बघते कडक झालेत का, तर मला तर कळून येतं की कडक झाले. तर आता मी हे पण भाजायचं झालेलं आहे, फक्त साबुदाणे मी काढून घेते. तर आता शेवटी आपण हे जे घेतलेले धने, जिरं आणि ओवा हे पण सगळं एकत्र आपण भाजून घेऊया. भाजल्याने काय होतं, या भाजणीला, चकलीच्या भाजणीला मस्त असा वास, सुगंध येतो आणि जास्त दिवस हे भाजणी आहे हे टिकून राहते. त्यासाठी आपण हे सगळं भाजून घेतलंय. ह्याला पण असं 2 ते 3 मिनिटातच भाजायचं आणि गॅस हा स्लोच ठेवायचा आहे आणि स्लो गॅसमध्येच भाजायचं. भाजल्यावर सुगंध आला आहे म्हणजे समजायचं की आपले भाजून झाले आहेत. आपण गॅस बंद करूया आणि हे सगळं भाजलेलं आपण हे खडा मसाला जो घेतला आहे, धने, जिरं आणि ओवा, ते आपण काढून घेऊया. तर बघा ही भाजणी आपली तयार झालेली आहे. पुन्हा एकदा सांगते की 1 किलो तांदळाला किती किती साहित्य घेतलेलं. तर इथे खाली घेतलेले 1 किलो तांदूळ, त्याच्यावर हे खडे मसाले म्हणजे आपला गरम मसाला जो टाकलेला आहे. तर 1 किलो तांदूळ घेतले, तर 1 किलो तांदळाला आपण सगळे म्हणजे मुगाची डाळ, उडदाची डाळ आणि चण्याची डाळ आणि साबुदाणे हे आपण सगळे 100-100 ग्राम घेतलेले आहेत. त्याच्यात हे धने 8 चमच घेतलेले आहेत, 3 चमच जिरा घेतलेला आहे आणि 1 चमच ओवा घेतलेला आहे. तर ही तयार झालेली आपली चकलीची भाजणी. ही मी भाजणी भाजून आणली आहे, दळून आणली की मी तुम्हाला ही याची चकली बनवून दाखवणार आहे. तर ह्या चकलीच्या भाजणीपासून तुम्ही जेव्हा पाहिजे तेव्हा सुद्धा चकली बनवू शकता. आता मी दळून आणेन आणि ह्याच्यातलं थोड्याशा पिठामध्ये तुम्हाला याची चकली बनवून दाखवणार आहे. तर चला मग, कशी वाटली ही चकली भाजणीची रेसिपी नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीबरोबर. Tata, bye bye.